पवनचे पप्पा,
अगं काय झालं अर्पिता?
आता पोरींची फॅशन झाली, पोरांची फॅशन झाली, अमक्या तमक्याची फॅशन झाली.
हा.
आता मामाची फॅशन नवीन आली आहे. काय माहितीये का?
आता हा.
ती फॅशन अशी आहे.
कशी नेमकी? सरळ तर आहे ना व?
अहो हाय हो.
का वाकडी तिकडे आहे?
ज्या मामाला मुलगी आहे का, ती मामा
हा. हा, काय म्हणते तर मामा नेमकं?
जावाय बापू म्हणतच नाही तर. आणि ज्या काय मामाला मुलगी नाही, ती मामा म्हणते तर काय जावा बापू या की म्हणते तर.
मग काय म्हणते तू? हा. लगा वेगळंच व्हायला लागलं काय तर. हा.
आणि ज्याला काय मुलगी आहे, ती मामा म्हणतच नाही तर जावा बापू.
हा. लगा लगा लगा, असं व्हाय नाही पाहिजे. ही बराबर नाही अर्पिता, मला तर पटलं नाही बघ.
हा, आणि ज्यांना ज्या काय मामाला मुलगी नाही ती म्हणत संकटात ना वाचलो बाबा म्हणत असेल.
लगा लगा, ही लय अवघड कंडिशन आहे बघ अर्पिता.
आणि ज्या काय मामाला मुलगी आहे ती मामा मध्ये ही संकट अजून कशाला आले आमच्या घरी म्हणत असेल.
खरं लका.
हा नाही.
एक एक तर ह्याला काय जमीन नाही, काय नाही, पैसे नाही तर प्रॉपर्टी नाही लय, बरोबर का?
हम्म. अजून रुसाला फुगाला कार कशाला म्हणलं असेल.
बरोबर आहे अगं अर्पिता तुझं.
मग काय तर.